काही कर्म नाही पण राहनातही जाऊ वाटत नाही एक एकटा म्हटलं बोर वाटत चेन पडत नाही काय बघ बाबूरा काय म्हणा बसला हा बसला बाबा एक दिवस साधा शिव माता काय एक दिवस साधा शिव हा माता एकटाच आहे ना तर तुला कोणी विचारतं म्हणायला हा जेवण बिवन केलं हा केलं येत मला एकटा आहे मला भात कसा आहे शीन तोला काय कोण भाकरी देणार रे भात खातो सध्या का? काय चपाती आणतो चपाती नाही रे तू कनी खात असेल नुशी मला शिकी दे तू रे अश्या तू मला नक्का शिकू कधी शेल्डा अडडा त्याला खायला आले मात काय खातो ते शेल्डा लागले ना आडायला त्यांना खाल टाकी देऊ गण टाकले बाबा ती काय तर राहते हे बकर डालेलं मध्ये होय तू म्हणाला ना ताकड बोकड कायला बोकड वाचा दिला लागून चांगला मग लावडीच आता आपल्याला शिर्डी लावायची ते हा शिर्डी लावायची ते शिर्डी लावायची पण तू वापला का मी वापला का हा तुला दमच नाही बाबा बोकडी किशिन इकडे हे करशिन ते थे करशील मला ठो वाटत नाही नाही माग कुदा लागलो होत तर कुदायला लागलो बोकड काय करतो मग काय त्याच्या पाय कुठे टाकली मागू त्याला काय बाबू काय नाही तू रांगतोय आ, लगन बिगन टाक करून आता काय तरी पहिले झालं गेलं ते आता काय बोल राहिला मला मग मला शोभ होता कसे अरे अरे आपला मित्र कणिक खातोय कणकीचे गोळे खातोय संध्याकाळी ती बोकड आडत त्याच्या पशी मला देखत नाही ते दे बोकडचं दुःख दुःख एकच झालं रे हम्म तू आता दुखाव डाव द्यायला आला बा नाही दुखा नाही काय नाही तो मी मिळ आता समजा बा बरोलाय ना मला शेवटचा ट्राय एक मस्त बायको करून देऊ मला त्याला आता तुम्ही काढते मग करायला अरे आता मान्या विचार कर आता या वयात कुठे मातार माझ्या कोणी बायक करे तू कुठं मातार झाला तू अरे माझा काय सांग केस पांढरे झाले तू एवढा मातार झाला की नको बाबा एक झाले दोन झाले आता बायकोचा विषय सोडून दिला मी अरे पण मग एवढे जमीन ती शालडा कोणी गाडी त्याला देऊन टाकू एवढी प्रॉपर्टी दान करून टाकू आलं तरी दान करशील तुका काय मग असं बीकमागि कराय मग नाही मी जाऊ मार कोणी घेऊ असं अरे तुला कोण नाही नेणार एखादी बायको केली झाली पोरग स्वर्ग तिला एखादं नाही तर मग ना जेतून पोहोरवली पाहिजे अरे मग डायरेक्ट बाबा म्हणा ना तुला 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 तू ढोकस नको बसलो तू काय आला बर अरे मी तुझ्यासाठी आलो आठ देतो आपली गाठ नाही मी दोन चार जण नाही तर बाबा दिसला का ते नाही दिसला मी गेला आला रात्री रात्रीचा भेशम काय करतो रात्री मला घर नाही तिथं लगेच काय देत आणि काय तू लग्न डोक्यात ऐक ना एवढी तुला मी भारी बायको तुझं बघून ये कधी तुला काय अडचण का माझ्या चाष्टा करू नको तुला काय सांगतोय तुला तेव्हा माहिती आहे ना कोण ते आपला शिरपे हा त्याचं काय तिची बायको पाहिली दुसरी म्हणजे म्हणजे शिरप्याने दुसरी बायक केली तो दिली पाऊ मग या पकडेने पाहून दिली ती कस काय छनछबिली रे छनछबिली कस काय वाटली तुला आई कोण पुरी दिला पण घेतलं त्यांनी म्हणजे आई त्या पुरीची हा ना मग तुला काढचं नाही रे आपण नाही अरे बाबा म्हणन नाही म्हटलं तरी चालेल कोरा काटा तर ते कोरा काटा तुला हा तू कोणता कोरा राहिला अरे तो आहे सगळं आहे ना इरीचे दगड तिकडू पाय या काय राहिलं तो दादा फक्त आपली भाकरी काला ना पुरती पाहिजे दिली सूळ कोरी पाय तुला म्हणजे काय मला काय लागत आहे का नाही काय करा तुला तुला कळायच याच्यासाठी आणतो का इष्ट केला केला वारस नाही नाही मग याचा तुला किती फॉल्ट आहे बर का काय तू इंजिन उठत पण हा इंजिन चालू इंजन इंजिन इंजन इतकं आहे आता तुला काय सांगू हा पण आता मी हाताने चालू आहे इंजिन हा आता चालू आहे मग तो सायल आहे ना हाँ? ती गरम झालं का ती गार करायचं का मग आपल्याकडे आहे ना कसं काय तुला काय करायचं तू हा म्हण फक्त मग तू दर्शय का कोण मी काय धरू तिकडे दुकानात घाल ना त्याला मग तू काय तू हा तोच त्याच्यासाठी दुसरं पर्याय ना आपल्याकडे आता काय पर्याय तू कनी लग्न कर परत मी लग्न चांगली सुरी बघतो हे बाय म्हणा तु नाही बायको माल ऐक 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 ना नाही बाबा नको अरे ती गेली ना ती जाऊ जाऊती ना तू तिचं काय करायचं झाली दोन झाली दोन आता तिसरी कशी काय दिसतोय तू आजू का खरच आणि मग म्हणजे असं गाव तू तर गावातून चला ना अच्छा टाका माका टाका माका बघ तू ऐक चाल चांगलं ना अरे लय आजू गेलाय समज याच्यात कमी थोडा इकडे तिकडे गेलाय तू बिंड झालाय पण जाऊ दे नाही जमलं मी आहे ना आ, मी तो का मी शाव पाव ना आता अरे बस काय दिसतोय का मग आहे खरं अय भारी करशिंक पण करशिन का हा हायर पण ऐक मग मी आता कधी बघतो सोयरीक हा मी सोयरिक बघतो कोणाला बोवापाट करायचं नाही जेव्हा तिला परसवर नको बर का तुला काय करायचं त्याच्याशी नक्की ना पण ती म्हणजे काय म्हणजे लग्नात आला काय पार्टीच ना आपण तुम्हाला काय आवडतो की वागोदरच सोय करून ठेवतो व्हायना काही सोयरी की बघतो झोके बंद करते आता मी हा लवकर काय मान्या जोडीदार भेटला आता एवत मला बाईक पावरायला मान्या म्हणतोय तर मग घ्यावं करून मरा करून हातावर पर वाय घाली त्या हातावर कव्हर करणार आहे आपण बाबे हा बाट लग्न दिलं तो करून हा हा अरे तू बायकोची बॅग मी संभवित वय आणि माता मात लग्न मला किडा आहे पण काय साठी मित्रासाठी बॅग हात धर ना तू तिकड अशी मोकळी कुठे चालली हात धर ना हा हा तू आता मा का धरून काय ना तू अरे पण राहू दे ना थोडं तुटाक राह तुटाक राह तुटाक राह थोडं तुटाक राह काही येडा पण न करू चल तू चल

आता बायको मावाली एक तवाली तू सांग बायको तावलीचे थोडं अंतर ठेवा हो रे माणसाने पण मी काय सांगतो ताई तान देऊ काय आता काय पाहिले तानामुळे ना पाहिले दोन निघून गेलेले बर मग आता ओरी तरी संबोधून आता हे काढून का काय या असं करू करू तो बाहेर काय पाखरू पाहून दिलाय तुला बाब्या म्यान तू मला परत म्हणतो का असं तस दिलाय भाऊ आता मी काय म्हणाय मग तुला उपकार आहे काय उपकार आहे तुला काय झालं असेल काम तर तू निघून जा बरं आता जो कुठे आम्हाला करू तर काहीतरी आणि सकाळ संध्याकाळ वर बघायचं मान्या कधी येतोय कधी येतोय बाटली घेऊन आणि आता लगेच जाऊ का काही चहा पाणी सर हे करी जग मग मी जग पुरा आणि त्याला जमलं तर मग मला बोला म्हणजे राग त्याला बिन जर झाला तर त्याला तशी हे तुझा तुझा जाय बर मी काय आहे भावच का एवढ छोट घर आहे आपलं अगं गायातलं मोठं बांगल्याचं काम चालू आहे पन्नास लाखाचं बांगल्याचं काम चालू आहे पन्नास लाख हा आणि भाई हा ट्रॅक्टर आहे हे भाई गाडी आणि तिकडं गोठा आहे आपला गायचा गोठा हा आता काय तिथं काम करायला आणलं काय मला तिकडं नको तू काम करू मग तिकडे गडी ठेवलं मी कामाला तो फिरकुणाच जायचं नाही तिकडं गडी दम नाही काय ना जर तुला जर पाहिलं काय हा तिकडं कोट्या जायचंच नाही तू त्याला मी घरापर्यंत येऊन देत नाही आणि वाघ आणि घरात आहे ना दोन चार लाख रुपये पडेल सोनं ना नाही तो चार एक चार एक लाखाचं चा। बरं बरं बघ तू काय करायचं एडचेनच करायचं सगळं घराच्या घरात हा मला तीन टाइम करायला लागत माहिती ना काय तीन टाईम काय लागते जेवण बरं बरं दोन टाइम बर तर जेवण ना ना हा दोन टाइम जेवण आणि तीन टाइम ते हा ते काय ते काय बरं ते नंतर तुला सांगतो बरं तुला हनी म्हणून आहे ना हा हो मग कोत मला विमानात तिकीट बुक करायचं कुठं जायचं बोल पटकन गोवा गोवा म्हण गोव्याचं करू का बुकिंग मग हा मग ते दिस आपण गोव्याला जाऊ हानी म्हणला हा मग तोपर्यंत चाल बरं घरात तुला सोनं नाणं पैसा अडका दाखवून देतो हा हा चल बरं ती बॅग घ्या ना काही रानची वस्ती जरा व्यवस्थित राहायचं बस आता आता तुला सगळं दाखवलं ना हां हां आता काय टेन्शन घेऊ नको आता तू जेवण बिवण कर हा आणि थोडासा आराम कर आणि तुम्ही मी आता गोठ्यावर जाऊन येतो ना त्या ऐकून दोन तीन जाऊन गेलो नाही तेन कर त्यांना काम बिम सांगून देतो व्यवस्थित मग आपल्याला परत तीन दिवसांनी गोव्याला जायचं आहे आणि म्हणलं तिकीट बुकिंग केलं नाही का आपण हो ना आणि मग आता त्या गाड्याकडून जाऊन येतो मी तोपर्यंत तू जेवण बिवण आराम कर जाऊ मग मी लगेच लवकर या हा आराम कर हा कुठे जाऊ नको नको कुठे जर आला विचारायला तर तेव्हा गोट्यात गेले म्हणा सांगते किती वेळ झाला अजूनही ना गेले मग तुम्ही ते तिकडे गेलेत गोठ्यात मग बुर गेला काय हा असं का बर मी काय म्हणतोय कौश घेणार माघारी येते ना आत्ताच टाइम लागेल ना अरे मी काय तुम्हाला बापूर कसा वाटला चांगले चांगला आहे काय ना आपलं मेळ खात मी म्हणलो बाबूर समजा नसला आवडा तर समजा कस आहे तुम्हाला असं माझ्या सारखाच नावरा पाहिजे ना खरंय की नाही तुमच्या मनात आहे का नाही पण नाही हो नाही आता तुम्हीच लग्न लावून दिलं की आमचं हा दिला लावून पण मी म्हणलो मग कसं आहे तुम्ही हा म्हणल्या तुम्ही जर म्हणले असतात तुम्हीच पाहिजे तर मग मी कशाला बाबा रोकड आणला असतं तुम्हाला आहे की नाही मग बाबा रोकड पैसा बिसा दिला नाही काही बाबा राव ना आहे ना बर आपला असा प्लॅन होता बाबा राव सोडून तू बाबा राव सोडून दे आणि बाबुराचा पैसा बिसा सगळा आपण दोघं मुंबईला जाऊ तिकडच लग्न करू बंगला गाडी नोकर चाकर कस काय असं म्हणताय बाई हा जमन का नाही पण हा तसं बी मला ते मतारा नाही आवडलं नाही ना मला माहितच होत बाब्यात दमच नाही म्हणून कर चल बर लवकर दिशी आपण ना सोनं नाणं पैसे सोनं घेऊन जायचं आपण सगळं घेऊन जायचं थांबच नाही आणि त्या आल्यावर त्याला काय समजत आहे त्याच्या पाहिल्या दोन असेच निघून गेल्यात त्याच्या काही होत नाही असं म्हणताय त्याच्यात काय दम नाही त्याच्यात खातर पाडणार ती परत मी सोबत परत

बाब मस्त बंगला घेऊ जबरदस्त तुला आवड ना तशी गाडी घेऊ हा आपण हॉटेल मधून चालले अ काय नाही बाबूराव अरे चाल मी काय काय मला राहायचं मी चाललो म्हणजे मला आवडत हे काय आवडत नाही तुला अरे म्हणजे वनलाय ना तू आवडा ना आता ती माहिती मला काही बघून दिलं म्हणतो मी नाही कामच दहा म्हणे म्हणून म्हणलं व निलाय नेऊन सोडा त्यांच्या घरी आता तिला पाच झालं ना मात्र लग्नच केलं पाच झाले आम्ही अरे पाच झालता तू सगळं झालं पण एका रात्रीत काय झालं मला काय माहितीये काय झालं काय प्रॉब्लेम झाला तुला मला आवडत तुला आज एवढं मोठं दाखवलं मी हा एवढे इस्टेक दाखवले एवढा बांगला दाखवला एवढा घरदार दाखवला एवढा गोटा दाखवला एवढी शेती दाखवली तुला काय काय पडलं बाकून पाहिजे तूच कमी पाडा तेच मला सांगत होत्या काय म्हणे माणूस येऊ नुसतं दिसतोय माणूस पण माणूस आहे म्हणे येऊ नाही मला सुद्धा लाज वाटली अरे मी जवळ तरी आलो का तवाल्या मला नाही राहायचं म्हातारा सोबत अगं मी आणि म्हणजे आणि म्हणजे तिकीट बुक केलं तुला माहिती ऑनलाईन हा गोव्याच तू जवळ पण गेलं किचन अरे बाकी ते तीन दिवस झाले जाऊया नाही त्याच्यामुळे चालली निघून मी चालू सोडायला अरे बाबा काय झालं मी आग पहिल्या दिवशी म्हणलं होतं चाल ती बरं नका थांबा आपल्याला कुठे जायचे आता आपण इडच आहे करवा परानी मुन पण तिमन हरी मुन आपण गोवयाला जाऊ हां मग मग आता गोवयाचं गोवयाचं तिकीट भरलंय बुकिंग केलं मी तिकीट काढलं गोस्त हं हं मग काय करू तिकीट आहे का तिकीट आहे हा? का हां आता आपण गोवयाला शतवश चल गए अरे गोव्याला तुम्ही जा मी सांगतो काय सांगायचं काय मला तिकीट पाहिजे कस काय ते तिकीट तुला काय कायते यातला तिकीट गाडीन दो दोन अरे मोबाईल काय आणि बसिरस तू आता काही नाही होत नाही काय नाही चल ए बघ अरे तो नाही म्हणून काय डोक्याला तांद एवढा खर्च करून काय उपाय झाला माझ्या लग्नाचा हं आयला फक्त डोक्याला ताप आला आयला नसते केलं लग्न ते परवडलं असतं या मनाने माझ्या डोक्यात घातलं म्हणून मी पाहून देतो आयला मोकार टेन्शन वाढला तर मावलं चला आता घरी जाऊन या नाईन्टी पहिलं आता नाही थांबणार मी हायला आयला बायको ना तर पैसे अख्खे पैसेही नेले सोनही नेलं बो घरात तर काहीच ठेवलं नाही हायला या मान्याला तरी म्हणत होतो मला लग्न करायचं नाही पण हा म्हण्याचंच काहीतरी गेम असा पहिली बायको अशीच पळाली दुसरी दाखवली मान्यानं ती अशीच गेली निघून आता या मान्यानं दाखवली तरी मानाला म्हणत होतो मी मला लग्न करायचं नाही म्हणा बरं का तो म्हणा अरे बरे तुला कसं भाकरी करून घाली मातारपणात हां तो हा गेम होता काय आणि तूच घेऊन पळाल ना रे माई बायको परत तिसरी हां अरे नाला का अरे लाज वाटली पाहिजे तूच तोच दाखवली तूच घेऊन पळाला हां सोनं नाणे नेलं पैसे नेले हां नाही आता तो नावचे ना भाऊ कंप्लेट देऊन टाकू तो आता हां आता येऊन परत परत बायकोच करणार नाही हां परत बायकोचं नावच घ्यायचं नाही आता